विकास कामांची राज्यातली 36,000 कोटींची बिलं प्रलंबित आहेत आणि त्याच्या निषेधार्थ राज्य कंत्राटदार संघ आणि अभियंता संघटनेने आंदोलनाची हाक देण्याचा निर्णय घेण्याच्या विचारात आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. काय एकंदरीत परिस्थिती आहे, का तुम्ही निर्णय घेण्याच्या मानसिकतेमध्ये आहात?
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ अध्यक्ष व राज्य अभियंता संघटना अध्यक्ष. गेल्या 1.5-2 वर्षापासून राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने जवळपास 80,000 कोटीचे वर्क ऑर्डर काढलेले आहेत. त्यानंतर जलसंधारण विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे, त्यानंतर राज्य शासनाची जी अत्यंत ड्रीम प्रोजेक्ट असलेली जलजीवन मिशन आहे, त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे, त्यानंतरनं जे महानगरपालिका, नगरपालिका ह्या सर्व विभागाचे जवळपास 1 ते 1.5 लाख कोटीचे ह्या सरकारने कामं काढलेले आहेत. कामं काढले ठीक आहे, परंतु आर्थिक परिस्थितीचा कुठलाही पद्धतीचा अंदाज न घेता ह्या सर्व कामं ह्या शासनाने काढलेले आहेत.
नाही, किती बिलं थकलेत, किती महिन्यापासून पेंडिंग बिलं आहेत आपल्या लोकांची?
जवळपास महाराष्ट्र शासनाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे 24,000 कोटी रुपये, त्यानंतर ग्रामविकास विभागाचे 6,500 कोटी रुपये, त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जवळपास 1,800 कोटी, त्यानंतर जलजीवन मिशनचे 1,900 ते 2,000 कोटी आणि महानगरपालिका, नगरपालिका यांचे जवळपास 972 कोटी असे जवळपास 36,000 कोटी रुपयाचे देयकं गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून प्रलंबित आहेत. आणि पैसे जे येतात शासनाकडनं असे पूर्ण येत नाहीत. 10%, 20%, 25% असलेच पैसे शासन मुद्दाम जाणीवपूर्वक देत आहे.
नाही, आपल्याकडं बिलं द्यायला का विलंब केला जातो? एकीकडं लाडक्या बहिणींच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात रकमा पाठवल्या जातात, वेगवेगळ्या योजना शासन आणतंय, मग आपलीच बिलं का थकले?
शासनाने हे जे विकासाचे काम आहेत हे सगळे काम करणारे माणसं ही विकासक आहेत. राज्य शासनाने विकासकाच्या कामाला पैसा न देता सवंग प्रसिद्धीसाठी व इतर गोष्टीसाठी हे लाडकी बहीण, लाडका भाऊ, वयोवृद्ध योजना अशा जर योजना जर चालू केल्या आणि महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधून जर असे 50,000 आणि 54,000 कोटी रुपयाची जर तरतूद केली तर हे विकासाचे कामच होऊ शकणार नाहीत आणि विकासाचे कामं 100% या माध्यमातून बंद होतील अशीच परिस्थिती बिकट आहे.
25 तारखेला काय किती लोक असतील आपल्या आंदोलनात सहभागी होतील किंवा कशा स्वरूपाचा निर्णय घेण्याची आपली मानसिकता झालेली आहे?
महाराष्ट्र शासनाच्या कर काम करणारे जवळपास आमच्या महाराष्ट्र कंत्राटदार महासंघात राज्यामध्ये 3 लाख कंत्राटदारांची नोंद आहे आणि हे सर्व कंत्राटदार यांच्यावर उपयोगी सामान असलेले भरपूर संख्या जवळपास 1 ते 1.5 कोटीच्या आसपास आहे. हे सर्व लोक 25 सप्टेंबर 2024 रोजी आम्ही ह्या सगळ्या संघटनेची बैठक ऑनलाईन पद्धतीने घेऊन या संदर्भात राज्य शासनाच्या विरोधात फार मोठा आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये सध्या तरी आहोत, कारण हे पैसे मिळण्याची दाट शक्यता इथून पुढं वर्ष 2 वर्ष नाही अशी आता सध्याची परिस्थिती आहे.
आपण म्हणतो 1 ते 1.5 कोट साधारण हे आंदोलन करण्याच्या मानसिकतेत असाल, काय कशा स्वरूपाचं आंदोलन असेल?
या पद्धतीने राज्य शासनाचे जे जेवढे विकासाचे काम आहेत हे 100% आम्ही विकासाचे कामं कोणी करणार नाही, हे बंद स्वरूपात राहतील. आणि ह्यापुढचं आंदोलन जर बंद केल्यानंतर सुद्धा शासन जर आमच्यावर प्रेशर दबाव करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही मुंबई येथे आझाद मैदानमध्ये फार मोठं आंदोलन राज्यातील कंत्राटदार विकासांचे जेवढे काम करणार आहेत व इतर घटकांचे घेऊ अशी सध्याची शक्यता आहे.
नाही, पण आता हे कामं अर्धवट सुरू असतील, काही ठिकाणी रस्ते असतील किंवा बांधकाम पुलं वगैरे अर्धवट झालेले असतील, ते तुम्ही थांबवणार अर्ध्यावरच थांबवणार?
नाही, ह्याच्यासाठी शासनच जबाबदार आहे. जर शासनच वर्षान दीड दीड वर्ष जर पेमेंट देत नाही आणि शासनाचे जे काम करत असताना आम्ही जे विकासक आहे बँकेकडनं कर्ज घेऊन हे कामं करतो आहे, बँकचा व्याज काय आम्हाला माफ करत नाही, पण शासन मात्र 100% ह्या कामाला निधी न देता ते पैसे दुसरीकडे डायव्हर्ट करते सवंग प्रसिद्धी, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे ह्याचा सगळा परिणाम ह्या शासनाच्या विकास कामावर होणार, ह्या सगळ्याला शासनच जबाबदार राहील.
नाही, पण अशी कामं थांबवले तर नागरिकांची अडचण होईल. हे सगळं
आणि मी यासाठी आम्ही मागंसुद्धा असंच केलं होतं की आम्ही नागरिकांची माफी मागतो आहे, कारण आमचे बी कुटुंब आहे, आमचेही सर्व सर्व घटक आहेत. जर यांची सगळ्याची उपासमार होत असेल आणि विकास कामं करून जर शासन कुठल्याही पद्धतीचं गंभीर स्वरूपात घेत नसेल तर ह्याचा नाईलाज असतो. आम्ही जनतेची माफी मागतो आणि जनतेला आम्ही हे नमूद करतो की बाबा आम्ही तुमच्यासाठी बांधिलकी आहोत, पण ह्या शासनाची जी सगळे धोरणं आहेत हे चुकीच्या पद्धतीने जात आहेत, त्यासाठी आम्हाला जनतेकडून माफी द्यावी ही विनंती करतो आहे.
आपल्यासोबत काही ठेकेदार आहेत, काय किती दिवसाची बिलं तटलेली आहेत आणि काय अडचण येते त्याच्यामुळे?
भरपूर दिवस झाले, एक वर्षभर झालं.
आपलं काय कुठं काम सुरू आहे, कशा स्वरूपात आणि त्याच्यामुळे काय अडचण येते बिलं तटल्यामुळे?
ते वांगीला चालू आहे डांबरीकरणाचं आणि नंदूरला चालू आहे.
हां हां, काय खरंच अडचण येते का अवघं अभियंता संघटना म्हणते म्हणून तुम्ही आंदोलनाचं?
नाही नाही, अडचणच आहे. त्यांना आल्यावर आम्हाला जाणार नाही, आल्यावर आम्हाला बी अडचण आहे आणि त्यांना पण अडचण आहे.
होय, इथं दुसरे काही
त्यांनी दिल्यावर आम्ही हे करतो ना, तर आम्ही उपास मारायचं काय माहिती.
हां, काय म्हणजे
त्यांचे बिलं
त्यांच्यावरच आमचं पोट आहे ना, ते दिलं तर आम्ही आहे ना, तर त्यांना दिलं आमचं.
होय, दुसरे अभियंता आहेत, काय सर अडचण येते, किती दिवस झालं शासन का लक्ष देत नाही?
गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून शासनाकडनं पैसे जे येईनात, जलसंधारण असेल, जल मिशन असेल, या सगळ्या प्रोजेक्टचे कामं काढलेले आहेत, पण त्याला तरतूद निधी नाही आहे. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टर काम करून बसलेत, पण बिलं मिळत नाहीत. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरांची उपासमार होत आहे, त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या लेबर कॉन्ट्रॅक्टरची त्यांची उपासमार होत आहे. यामुळे शासनाचा गंभीर विचार करावा.
काय कशामुळं असं होते वाटतं एकंदरीत? का
राज्यामध्ये जवळजवळ 1 लाख 1.5 लाख कोटी कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्या कॉन्ट्रॅक्टरांचे आतापर्यंत भरपूर बिलं पेंडिंग आहेत. आत्ताच तुम्हाला अध्यक्षांनी नमूद केलं की किती पेंडिंग बिलं आहेत ते, आणि त्यावरती अवलंबून असणारे घटक भरपूर आहेत समाजातले. आणि एवढ्या आर्थिक अडचणीत आलेला आहे ना आता सध्या कॉन्ट्रॅक्टर की जी कामं करून बसले त्यांचे बिलच मिळत नाहीत. आणि सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर आमच्या घरी बँका आणि लेबर लोक हे सतत फेऱ्या मारत आहेत की आमचे पेमेंट करा म्हणून. शासन जर हे पेमेंट नाही दिलं तर आम्ही फार आर्थिक अडचणीत येऊ शकतो.
आंदोलनापूर्वी शासनाला काय सांगाल?
आत्ताच अध्यक्षांनी सांगितले की 25 तारखेला आम्ही निर्णय घेऊ आणि मोठं आंदोलन उभं करू म्हणून. या बाबतीत
आंदोलनावर ठाम
ठाम आहेत आंदोलनावर. जोपर्यंत शासन आमचे मागण्या मान्य करेल तोपर्यंत आम्ही आंदोलन करणारच, करण्यावर ठाम.
तर आपली थकीत बिलं मिळावी, अन्यथा 25 तारखेपासून राज्यातील जवळपास 1.5 कोटी कामगार किंवा अभियंते आणि संघटनेचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी होतील असा निर्णय या ठिकाणी अभियंते मिलिंद भोसले यांनी जाहीर केलेला आहे. तत्पूर्वी शासनाने विचार करावा आणि लवकरात लवकर देयक देण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती देखील त्यांनी यावेळी केलेली आहे.